आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती समितीच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना विविध समस्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये महावितरण कंपनीतील नियमित रिक्त पदांच्या जागेवर गेली अनेक वर्ष कंत्राटी पद्धतीवर कामगार काम करत आहेत. असे राज्यभर सुमारे हजारो वीज कंत्राटी कामगार त्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून वीज कंत्राटी कामगार कामगारांनी आजपर्यंत मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री महोदयांना मागील अनेक वर्षात अनेक निवेदने दिलीत. ईमेलद्वारे व प्रत्यक्ष पत्रव्यवहार केला. तसेच विविध प्रकारची आंदोलने मंत्रालय, आझाद मैदान व वीज कंपनीच्या प्रकाशगड बांद्रा मुंबई या मुख्यालयासमोर केलीत. मात्र त्याचा शासनावर कोणताही परिणाम झाला नाही. या संदर्भात निवेदन सादर करत आंदोलनाचा दुसरा टप्पा पार पडला. जिल्हाधिकारी यांना निवेदन देतेवेळी केंद्रीय अध्यक्ष महाराष्ट्र बाह्य स्रोत वीज कंत्राटी कामगार संघटना दीपक ओतारी, जळगाव झोन अध्यक्ष करीम खाटीक, जळगाव झोन सरचिटणीस संदीप धनगर, नंदुरबार सर्कल अध्यक्ष खुशाल जाधव, नंदुरबार सर्कल सरचिटणीस प्रल्हाद कोळी, नंदुरबार सर्कल उपाध्यक्ष भरत पाटील, नंदुरबार सर्कल खजिनदार दिनेश सामुद्रे, नंदुरबार सर्कल उपसरचिटणीस गणेश साळी, इतर पदाधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.